कमाल कर रहा है भाई। प्रेम, चौकी में, चौकी में, चौकी में लेके चले।
मित्रांनो, तुमच्यासोबतही असं घडू शकतं जर तुम्हाला तुमच्या या पाच ट्रॅफिक अधिकारांबद्दल माहिती नसेल. हा व्हिडिओ लगेच सेव्ह करून ठेवा, कारण तुमच्यासोबत हे असं कधीच घडलं नाही पाहिजे. हे पाच अधिकार म्हणजे त्यातील पहिला अधिकार आहे, कोणतेही ट्रॅफिक पोलीस अधिकारी तुम्हाला अरेस्ट करू शकत नाही. नंबर दोन, कोणतेही पोलीस तुमच्या गाडीची, कारची चावी जबरदस्तीने घेऊ शकत नाही. नंबर तीन, कोणतेही पोलीस कॉन्स्टेबल तुमच्याकडून शंभर रुपयापेक्षा जास्तचे चालान घेऊ शकत नाही, कारण शंभर रुपयापेक्षा जास्तचे चालान घेण्याचा अधिकार एएसआय ऑफिसर्सलाच असतो. नंबर चार, कोणतेही ट्रॅफिक पोलीस ऑफिसर तुमच्याकडून पीयूसी मागू शकत नाही, कारण पीयूसी मागण्याचा अधिकार फक्त आरटीओ ला असतो. नंबर पाच, कोणतेही पोलीस युनिफॉर्म मध्ये नसताना तुमच्याकडून कोणतेही चालान घेऊ शकत नाही किंवा दंड घेऊ शकत नाही, कारण युनिफॉर्म मध्ये नसताना त्यांना कोणतेही चालान किंवा दंड घेण्याचा अधिकार नाही. मित्रांनो, हे महत्वाचे पाच ट्रॅफिकचे अधिकार सगळ्या नागरिकांना माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच फॉलो करा. धन्यवाद.